नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बदलापूरमध्ये पोलिसांचा लाठीचार्ज, जमावाकडून दगडफेक. बदलापूर इथं रेल्वे स्थानकावर संतप्त नागरिकांनी रेल्वे रुळावरून उतरून रेल रोको आंदोलन केलंय. गेल्या 2 ते 3 तासांपासून हे रेल रोको आंदोलन सुरू असल्याने याचा परिणाम रेल्वे वाहतूक सेवेवर झालाय. कल्याण ते कर्जत या मार्गावर अप आणि डाऊन मार्गावरील लोकल गेल्या 3 तासांपासून ठप्प आहेत. दरम्यान आरोपीला फाशी नाही तोपर्यंत हटणार नाही असा आक्रमक पवित्रा बदलापूरकरांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र रेल्वे रुळावर उतरलेले आंदोलक मागे हटण्यास काही तयार नाहीत. अशा परिस्थितीत पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी त्यांच्यावर सौम्य लाठीचार्ज केल्याचं पाहायला मिळतंय. तर पोलीस लाठीचार्ज करत असल्याने संतप्त जमावाने पोलिसांवरच दगडफेक केल्याचं पाहायला मिळालंय. बदलापुरात घडलेल्या चिमुकल्यांच्या लैंगिक अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेनंतर बदलापूरकरांचा संताप अनावर झालाय. आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली आहे.